मानदूत एक्सप्रेस, आवाज जनसामान्यांचा. मी आणि दीपक आबा लहान माणसे आहोत. आम्ही फार मोठी माणसे नाहीत. सर्वसामान्य कुटुंबातील तुमच्यासारखेच आम्ही आहोत. मला आणि दीपक आबांना तुम्ही ताकद आणि शक्ती देताय. त्याचप्रमाणे आमच्या पाठीशी सर्वसामान्य जनतेचे आशीर्वाद आणि शुभेच्छा असल्यामुळे सांगोला तालुक्यात विकासाची कामे मोठ्या प्रमाणात घडली. आमदार होत असताना मी आणि दीपक आबांनी 2019च्या निवडणुकीत जनतेला अभिवचन दिल्याप्रमाणे एक संधी देऊन बघा, तालुक्याच्या विकासाचं गणित आम्ही बदलवून दाखवू. तर दिलेल्या शब्दानुसार आज सांगोला तालुक्याच्या विकास पर्वातील सोनेरी पान आपण उलगडले असल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले आहे. सांगोला येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारत आणि वंदे मातरम चौक ते मिरज रोड बायपास रस्ता या दोन्ही कामांचा भूमिपूजन सोहळा काल सोमवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील बोलत होते. पुढे बोलताना आमदार शहाजीबापू म्हणाले, कधी बघू न शकणाऱ्या परिसराला सुंदर आणि सुसज्ज परिसर निर्माण करण्यासाठी काम अतिशय सुंदर झालं पाहिजे. तालुक्यातील विकास कामांसाठी कितीही निधी लागला तरी तो शासनाकडून आणायची जबाबदारी मी पार पाडतो, परंतु कामे दर्जेदार करावी असं आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केलंय. यावेळी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील म्हणाले, 50-60 वर्षांपासून तालुक्यातील शासकीय कार्यालय वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळे हेलपाटे मारून जनता वैतागली होती. प्रशासकीय इमारतीमुळे सर्व कार्यालय एकाच छताखाली येणार असल्यामुळे अधिकारी वर्गांवर आता कंट्रोल राहणार आहे. सांगोला तालुक्यात आता विकासाचे वातावरण सुरू झालं असल्याचं सांगितलं. प्रास्ताविक इंजिनियर अशोक मुलगीर यांनी केले. व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष रफिकभाई नदाफ, शिवसेना नेते भाऊसाहेब रुपनर, राष्ट्रवादीचे नेते बाबुराव गायकवाड, भाजपा जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, तानाजीकाका पाटील, खंडू सातपुते, प्राध्यापक संजय देशमुख, बशीर तांबोळी, दादा लवटे, सोमेश यावलकर, अनिल खडतरे, गणेश कदम यांच्यासह सर्व शासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
आज एक सांगोला तालुक्याच्या विकास पर्वातील सोनेरी पान या ठिकाणी आपण उघडत आहोत. आमदार होत असताना मी आणि दीपक आबा प्रत्येक व्यासपीठावर चढल्यानंतर प्रामाणिकपणे जनतेला एक अभिवचन देत होतो, एक संधी देऊन बघा, तालुक्याच्या विकासाचं गणित आम्ही बदलून जाऊ. आणि बाबूराव गायकवाडांसाहेब, भाऊसाहेब अशा ज्येष्ठ लोकांनी सातत्यानं आम्हाला पाठबळ दिलं. यशाकडे गेलो आणि आम्ही थांबलो नाही, दुसऱ्या दिवशी कामाला लागलो. आपल्या सांगोला तालुक्या शहराचा जर विचार केला आपण, प्रत्येक इमारती इंग्रजांनी बांधलेली, रेस्ट हाऊस इंग्रजांनी बांधलेलं, तहसीलदार कार्यालय इंग्रजांनी बांधलेलं, कुठलीही इमारत इरिगेशनची प्रत्येक इमारत ही इंग्रज काळात.
आणि त्यामुळं आधुनिकता आणि आधुनिक तंत्रज्ञान कार्यालयाला खऱ्या अर्थानं मिळायला पाहिजे ते मिळत नव्हतं. आज एकच इमारत, सर्व शासकीय अधिकारी एकाच इमारतीत अतिशय वेगळं डिझाईन केलेलं आहे. सुसज्ज मोठा हॉल, वेटिंग रूम दिलेले आहे, एअर कंडिशन दिलेले आहे. 200 माणसं निवांत तिथं बसतील अशी व्यवस्था केली. वेगवेगळ्या वेगवेगळ्या.
मंत्री पण बारीक बघितलं आणि 22 कोटी म्हणल्यानंतर गडी जरा थोडासा असं चलबिचल झाला. मी म्हणलो, राव, एक वर्ष 6 महिने झालं, आत्ताच पहिले पैसे मिळाले आम्हाला, त्यामुळे जरा शांत झाला बिचारा. त्यामुळे आपल्या तालुक्याच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीमध्ये बोलण्यासारखं बरंच आहे. मी फार वेळ घेणार नाही, बापू बोलणार आहेत. आम्हाला पुढे अजून 4 कार्यक्रम आहेत. मी PWDचे आपले मुलगिरी साहेब, त्यांचा स्टाफ, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि तेही नशिबवान आहेत. त्यांच्या आयुष्यात किती ठिकाणी नोकरी केली आणि भविष्यात किती करणार आहे माहीत नाहीत, पण इतकं खर्चिक ऑफिस मोठ्या बजेटचं त्यांना कधी आयुष्यात सुद्धा मिळायचं नाही. ते आज अजून पान उघडते तर दुसऱ्या दिवशी एक यादी आलेली आहेच. मी काल जवळ्याला बोलवलं होतं कामं माझी बघायसाठी, तर तशी त्यांची परिस्थिती झाली. अजून एखादा डेप्युटी इंजिनियर आपल्याला घ्यावा लागतो का काय असं मला निश्चितपणानं वाटायला लागले. मी मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या शहरामध्ये, तालुक्यामध्ये एक विकासाचं वातावरण मनापासून सुरू झालेलं आहे आणि ज्या अपेक्षा आपण जनतेने आपल्या लोकप्रतिनिधीकडून करायच्या ठरवल्या त्या निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडायला लागलेल्या आहेत. कोण काय म्हणायचे ते म्हणू द्या, पण कामं मात्र चांगल्या पद्धतीची चाललेली आहेत. एवढा एक आनंद आमच्यासारख्या आणि आपल्यासारख्याच्या मनावर निश्चितपणानं आहे. पुन्हा एकदा या कार्यक्रमाला, या शहरातल्या विकासाला शुभेच्छा देतो आणि अशाच पद्धतीने आपल्या तालुक्याच्या विकासाची वाटचाल भविष्यकाळात होईल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच मानदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.